ओम शांती. 12 एप्रिल 1984. या मुरलीचं नाव आहे ब्राह्मण जीवनाचा आधार पवित्रता. आज बाप दादा सगळ्या पवित्र हंसांना पाहत आहेत. पवित्रता जीवनात संकल्प, बोल आणि कर्ममध्ये, संबंधामध्ये, संपर्कामध्ये आली आहे का? प्रत्येक संकल्प पवित्रतेने संपन्न आहे का? पवित्रतेच्या संकल्पाने कोणत्याही अपवित्र संकल्पवाल्या आत्म्याला पारखू शकता आणि परिवर्तन करू शकता का? पवित्रतेच्या शक्तीने कोणत्याही आत्म्याची दृष्टी, वृत्ती आणि कृती तिन्हीही बदलू शकता. कोणत्याही संबंध वा संपर्कात हारणे हे सिद्ध करते की स्वतः बाबांशी संबंध जोडण्यात हारलेले आहात. पवित्रतामध्ये हारणे याचे कारण आहे एखाद्या व्यक्तीच्या वा व्यक्तीच्या गुण, स्वभाव, व्यक्तित्व वा विशेषता याने प्रभावित होणे. हे प्रभावित होणे म्हणजे बर्बाद होणे. व्यक्तीची व्यक्तिगत विशेषता वा गुण, स्वभाव बाबांची दिलेली विशेषता आहे, दाताची देण आहे. व्यक्तीने प्रभावित होणे म्हणजे धोका खाणे, दुःख घेणे. अपवित्रताची शक्ती मृगतृष्णेप्रमाणे आहे, जे की संपर्क व संबंधमध्ये खूप चांगला अनुभव करवते, आकर्षित करते. ज्ञान चांगले आहे, योग करणे चांगले वाटते, यामुळे शक्ती मिळते, मदत मिळते, स्नेह मिळतो. देणाऱ्या दाताला विसरले आणि रंगबेरंगी फांद्यांना पकडून झुलत राहिले तर काय होईल? बिना आधाराची फांदी झुलवेल की पाडेल?
जोपर्यंत बीज म्हणजे दाता विधाताशी सर्व संबंध, सर्व प्राप्तीच्या रसाचा अनुभव नाही, तोपर्यंत व्यक्ती, वैभव, व्हायब्रेशन, वायुमंडल ह्या वेगवेगळ्या फांद्या अल्पकाळच्या प्राप्तीच्या मृगतृष्णेप्रमाणे धोका खात राहतील. प्रभावित होणे म्हणजे अविनाशी प्राप्तीने वंचित होणे. पवित्रतेच्या शक्तीने जेव्हा वाटेल ती स्थिती, जी वाटेल ती प्राप्ती, ज्या कार्यात सफलता पाहिजे ते तुमच्यासमोर दासीप्रमाणे हजर राहीन. कलयुगच्या अंतमध्येही रजोप्रधान पवित्रतेची शक्ती धारण करणारे नामधारी महात्मांची सुद्धा प्रकृती दासी असल्याचे प्रमाण दिसत आहेत. अजूनही त्यांना महात्मा म्हणतात, अजूनही त्यांची पूजा होते. अपवित्र आत्मा त्यांच्या पायावर झुकतात. विचार करा, शेवटपर्यंतची पवित्रतेची शक्ती किती महान आहे आणि परमात्माद्वारा प्राप्त असलेली सतोप्रधान पवित्रता किती शक्तिशाली असेल. या श्रेष्ठ पवित्रतेच्या शक्तीपुढे अपवित्रता झुकलेलीच नाही तर तुमच्या पायाखाली आहे. अपवित्रता रूपी आसुरी शक्ती शक्ती स्वरूपच्या पायाखाली दाखवतात. ब्राह्मण जीवन आणि हारणे याला म्हणतात नामधारी ब्राह्मण. ब्राह्मण जीवनाचा आधार आहे पवित्रताची शक्ती. जर आधार पक्का नाही तर प्राप्तीचा अनुभव नेहमी करू शकत नाही आणि वर्तमान युग वा या जन्माच्या महान प्राप्तीचा अनुभव पण करू शकत नाही. युगाची, श्रेष्ठ जन्माची महिमा गाणारे ज्ञानी भक्त बनावं लागेल. म्हणजे ज्ञान आहे पण स्वतः नाही, याला म्हणतात ज्ञानी भक्त.
पवित्रतेच्या वेगवेगळ्या रूपांनी चांगल्या प्रकारे समजून घ्या. स्वतःसाठी कडक बंधन ठेवा. हे तर चालतेच आहे, असं कोण बनलंय, ही अपवित्रता नाही, महानता आहे, सेवेचे साधन आहे, प्रभावित नाही, सहयोग घेतो, मदतगार आहे म्हणून प्रभावित आहे. पण बापाला विसरले तर धर्मराजच्या रूपातही बाप मिळेल. या पवित्रतेच्या आधारावरच बापदादा धर्मराजद्वारा 100 पट पदमगुणा पट दंड देतो. परमात्मा प्रभाव सोडून आत्म्यांच्या प्रभावामध्ये येणे म्हणजे बापाला जाणले नाही. जिथे पाप आहे तिथे बाप नाही. ही लहान गोष्ट नाही. बिना अपेक्षेचे प्रभावित होऊ शकत नाही. ही कामना काम विकार आहे, महाशत्रू आहे. हा दोन रूपात येतो. कामना एकतर प्रभावित करते नाहीतर परेशान करते. जसा नारा लावतात, काम विकार नरक का द्वार, तसेच आपल्या जीवनासाठीही ही धारणा बनवा की कोणत्याही प्रकारची अल्पकाळाची कामना मृगतृष्णेप्रमाणे धोकेबाज आहे. अशा कामनावर कालीरूप बना, स्नेही रूप दाखवू नका. बिचारा आहे, चांगला आहे, थोडा थोडा आहे, ठीक होऊन जाईन, नाही. विकर्मासाठी विकराल रूप धारण करा. दुसऱ्यांसाठी नाही, स्वतःसाठी. तेव्हा विकर्म विनाश करून फरिश्ता बनू शकाल. योग लागत नाही तर चेक करा, नक्कीच एखादे विकर्म स्वतःकडे ओढत आहे. ब्राह्मण आत्मा आणि योग लागत नाही, असे होऊ शकत नाही. ब्राह्मण म्हणजे एकाचेच आहात, एकच आहात, तर जातील कुठे?
बापदादा म्हणतात, फक्त ब्रह्मचर्य नाही पण आणखीही कामविकाराचे पोरंसोरं आहेत. लौकिक बहिणीवरही कोणी वाईट नजर टाकली, संकल्प जरी आला तरी त्याला कुलकलंकित म्हणतात. इथे तर एका जन्माचे नाही तर जन्मोजन्मीचे कलंक लावणारे म्हणतील. राज्यभागाला लात मारणारे असे पदमगुणा विकर्म कधीच करायचे नाही. हा विकर्म नाही तर महाविकर्म आहे. म्हणून विचार करा, समजून घ्या आणि स्वतःला सांभाळा. हे पाप यमदूतांसारखे चिकटतील. जसे शरीर सोडताना कोणी तडपून तडपून शरीर सोडतात, तसे बुद्धी पापांमध्ये तडपून तडपून शरीर सोडेल. शेवट खूप कष्टदायक होईल. म्हणून वर्तमानमध्ये चुकूनही असे पाप करू नका. बापदादा चारही दिशातील मुलांना समर्थ बनवत आहेत. खबरदार, हुशार बना. ओम शांती.